भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा मास्टर स्ट्रोक, प्रभाग चौदामध्ये इक्बालभाई काझी उतरणार रिंगणात. भाजप आणि युतीला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मुस्लिम बहुल भागात मोठा फटका बसल्यानंतर महापालिका निवडणुकीत मात्र मास्टर स्ट्रोक मारला आहे. उद्योजक आणि पनवेल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इक्बालभाई काझी यांना भाजपने प्रभाग चौदामधून उमेदवारी देऊ केली असून ते देखील निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे खात्रीलायक समजते. प्रभाग चौदामध्ये मोठा खांदा, धाकटा खांदा, नौपाडा आणि खांदा वसाहतीचा काही भाग, साईनगर, कुंभारवाडा, संपूर्ण मुस्लिम मोहल्ला हा परिसर येतो. या भागात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे. लोकसभा निवडणुकीत राजकीय आणि धार्मिक टीकाटिप्पणीमुळे मुस्लिम बहुल भागातून भाजपला सर्व ठिकाणी फटका बसला होता. विधानसभा निवडणुकीत देखील तीच परिस्थिती झाली होती. पनवेलच्या या प्रभागात मुस्लिम बहुल भागात असलेल्या मतदान केंद्रातून विधानसभा निवडणुकीत शेकापने भाजपपेक्षा तीन ते चार पट मते घेतली होती. आमदार प्रशांत ठाकूर यांना या प्रभागात तेरा हजार नऊशे ऐंशी पैकी पाच हजार दोनशे पस्तीस, शेकापचे बाळाराम पाटील यांना सात हजार दोनशे शहात्तर तर शिवसेना उबाठाच्या लीना गरड यांना सातशे एक्क्याऐंशी मते मिळाली होती. महापालिका निवडणुकीत शिवसेना उबाठा आणि शेकाप महाविकास आघाडीतून लढणार आहेत. त्यामुळे आघाडीची मते भाजप युतीपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे भाजप चिंतेत असल्याचे दिसून येत होते. पण आता या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी मास्टरस्ट्रोक खेळला आहे. भाजपकडून इक्बालभाई काझी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचे नक्की करण्यात आले आहे. इक्बालभाई काझी हे या भागात दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. कोणी मदत मागायला आणि तो खाली हात आला असे त्यांच्याकडे होत नाही. मदत करताना राजकीय वलय बाजूला ठेवत असतात. त्यामुळे राजकारणापलीकडचा व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. मुस्लिम बहुल भागात इक्बालभाई यांच्या शब्दाला त्यामुळेच मान आहे. मागील महापालिका निवडणुकीत या प्रभागात त्यांचा भाजपच्या विजयात मोठा वाटा होता. उद्योजक असल्याने आर्थिकदृष्ट्या देखील ते उजवे आहेत. काँग्रेसचे मागील निवडणुकीतील उमेदवार लतीफ शेख यांचे इक्बालभाई यांच्याशी असलेले नातेसंबंध यंदाच्या निवडणुकीत देखील लतीफ शेख यांना आड येण्याची शक्यता आहे. मागील विजयी उमेदवार मुकीद काझी हे देखील उमेदवारी लढवत नाही आहेत. त्यामुळे भाजपने इक्बालभाई काझी यांना उमेदवारी दिल्यास एका दगडात अनेक पक्षी मारले जाण्याची शक्यता आहे. निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असून भाजपचा मास्टरस्ट्रोक आघाडी कसा परतवून देते हे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समजणार.